असा होईल श्री बालकरामाचा सूर्यतिलक सोहळा. रामनवमीच्या दिवशी सूर्यप्रकाश राम मंदिराच्या तिसऱ्या मजल्यावर लावण्यात आलेल्या पहिल्या आरशावर पडेल. तिथून परावर्तित होत सूर्यकिरण पितळेच्या पाईपमध्ये प्रवेश करतील. पितळेच्या पाईपमध्ये प्रवेश केल्यावर सूर्यकिरण पहिल्या आरशाच्या समोर लावलेल्या दुसऱ्या आरशावर पडून काटकोनात म्हणजे उभ्या रेषेत वळतील. काटकोनात वळून एका उभ्या सरळ रेषेत खाली येताना सूर्यकिरण 3 लेन्समधून पास होतील. 3 लेन्समधून पास होत खाली आलेली सूर्यकिरण गाभाऱ्यात लावलेल्या तिसऱ्या आरशावर पडतील. गाभाऱ्यात लावलेल्या तिसऱ्या आरशावर पडून सूर्यकिरण पुन्हा एकदा 90 डिग्री कोनात आडव्या रेषेत वळतील. त्यानंतर सूर्यकिरण बालकरामाच्या मस्तकी 75 मिलीमीटर आकाराचा गोलाकार सूर्यतिलक लावतील. दुपारी 12 वाजता बालकरामाच्या मस्तकी सूर्यकिरण पडतील. त्यानंतर सलग 4 मिनिटं बालकरामाचे मुखकमल सूर्यप्रकाशाने उजळून निघेल.